नमस्कार मित्रांनो, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबई या महामंडळास शासनाने निधी मंजूर केलेला आहे आणि तो नेमका किती निधी आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला या शासन निर्णयामध्ये बघायची आहे. मात्र तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबई या महामंडळास सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता व्यवस्थापकीय अनुदान 36 सहाय्यक अनुदाने वेतन मंजूर करण्याबाबत असा शासन निर्णय 19 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मुंबई या महामंडळास सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता वेतनावरील खर्च भागविण्याकरिता सहाय्यक अनुदाने वेतन या लेखाशीर्षाखाली 3 कोटी 12 लाख रुपये फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने खालील अटींच्या आधारे मान्यता देण्यात आली आहे. योजनेतील निधीतील खर्चासाठी शासनाने ठरवलेले निर्बंध काटेकोरपणे अंमलात आणावेत. व्यवस्थापनावरील खर्च मर्यादित ठेवण्याच्या दृष्टीने कामकाजात सुसूत्रता आणावी. विविध बाबीवर खर्च केलेल्या रकमांची तपशीलवार माहिती, त्यावर केलेला खर्च याची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. महामंडळाने कर्जाच्या वसुलीचे प्रमाण प्रभावीपणे राबविण्यासाठी प्रयत्न करावेत. कार्यालयीन खर्चात काटकसर करावी, असा हा सविस्तर शासन निर्णय आहे. तुम्हाला जर वाचायचा असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन सविस्तर वाचू शकता. आता तुम्हाला हा शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि अशाच नवनवीन महामंडळाच्या असो किंवा इतरही माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.